श्री स्वामी समर्थ. तूळ राशी साप्ताहिक राशी भविष्य चौदा जुलै ते वीस जुलै. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तूळ राशीच्या व्यक्तींना येणाऱ्या आठवड्यात कोणते परिणाम मिळतील, या आठवड्यात कोणत्या गोष्टीत सावध राहाल, कोणत्या गोष्टींना प्राधान्य द्यावे आणि कोणत्या गोष्टीत विचारपूर्वक निर्णय घ्यावे लागतील याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ. तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा चांगला जाईल. तुम्हाला या आठवड्यात काही क्षेत्रात संयमाने पुढे जावे लागेल, तर काही ठिकाणी यशाचे संकेत मिळतील. तुम्ही या आठवड्यात न्याय, समतोल आणि कलात्मकतेला प्राधान्य द्याल. त्याचबरोबर कोणताही निर्णय पूर्ण विचारपूर्वक घेणे अत्यंत गरजेचे ठरेल. आरोग्य. या आठवड्यात तूळ राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याकडे थोडे लक्ष द्यावे. तुम्हाला काही लहान सहान तक्रारी जाणवू शकतात, त्यामुळे या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. तुम्हाला अतिकामामुळे मानसिक तणाव जाणवेल, त्यासाठी ध्यानधारणा करावी. तसेच प्राणायाम करणे फायदेशीर ठरेल. अपचनाची तक्रार जाणवेल, त्यामुळे बाहेरील अन्न खाणे टाळा. भरपूर पाणी प्या. वयोवृद्ध व्यक्तींनी आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. गरज पडल्यास वेळोवेळी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. कौटुंबिक जीवन. तूळ राशीच्या कुटुंबातील वातावरण शांततामय असेल. तुमच्या कुटुंबातील जुने वाद मिटतील. कुटुंबासोबत एखादा धार्मिक कार्यक्रम ठरवाल. भावंडांसोबत नाते मजबूत होईल. मित्रांचे उत्तम सहकार्य मिळेल. नातेवाईकांची भेट होईल. घरातील ज्येष्ठ सदस्यांचे आशीर्वाद मोलाचे ठरतील. तुम्हाला या आठवड्यात कुटुंबासोबत चांगल्या क्षणांचा अनुभव घेता येईल. या आठवड्यात तुमची आध्यात्मिक आवड वाढेल. तुम्ही एखाद्या मंदिरात भेट द्याल. तसेच नामस्मरण करण्यात रस वाढेल. यामुळे तुम्हाला आंतरिक शांतता मिळेल. शिक्षण. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा चांगला असेल, पण तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागेल. अभ्यासात चिकाटी ठेवावी लागेल, तरच यश मिळेल. अभ्यासातील एकाग्रता कमी होऊ देऊ नका. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांनी अभ्यासाचे योग्य वेळापत्रक बनवावे. तुम्हाला एखाद्या नवीन कोर्समध्ये प्रवेश मिळू शकतो. ॲडमिशन घेण्यासाठी हा काळ उत्तम असेल. प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा सामान्य असेल. तुम्हाला आपल्या प्रेमाच्या नात्यावर लक्ष द्यावे लागेल. तुमच्या नात्यात काही गैरसमज होऊ शकतात. प्रेमात प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता ठेवा. लपवाछपवी करू नका, यामुळे गैरसमज वाढू शकतात. त्याऐवजी स्पष्ट संवाद साधून यामधून मार्ग काढण्याचा प्रयत्न करा.
तसेच तूळ राशीच्या वैवाहिक जीवनात जोडीदारासोबत सुखद क्षण अनुभवता येतील. जोडीदाराला घेऊन एखाद्या छोट्याशा सहलीला जाल किंवा बाहेर जेवायला घेऊन जाल. तुमच्यातील जुने वाद संपतील. वैवाहिक नात्यात प्रेम आणि विश्वास वाढेल. करिअर आणि व्यवसाय. तूळ राशीच्या व्यक्तींना करिअरमध्ये नवीन प्रगतीच्या संधी मिळतील. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर विश्वास दाखवतील. तुमच्यावर काही महत्त्वाच्या कामगिरी सोपवल्या जातील. कामाच्या ठिकाणी चांगले वातावरण लाभेल. ज्या व्यक्ती नोकरीच्या शोधात आहेत त्यांना हा आठवडा अनुकूल असेल. एखादी नवीन संधी चालून येईल. व्यावसायिक वर्गाला हा काळ सामान्य फलदायी असेल. त्यामुळे कोणतेही महत्त्वाचे निर्णय पूर्ण विचारांती घ्यावे लागतील. नवीन व्यवहाराची सुरुवात करण्यापूर्वी कागदपत्रांची पूर्ण तपासणी करून घ्या. भागीदारीच्या व्यवसायात भागीदारासोबत खुलेपणाने संवाद ठेवा. विदेशी व्यवहारात यश मिळेल. आर्थिक स्थिती. तूळ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात चांगला आर्थिक लाभ होईल. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ मिळेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत सापडतील. जुनी कर्जफेड करू शकाल. तुमची आर्थिक स्थिती मजबूत असेल, पण अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, कारण कुटुंब किंवा विवाह सोहळ्यासाठी खर्च होऊ शकतो. त्यामुळे आर्थिक व्यवहार करताना विशेष काळजी घ्या. गुंतवणुकीचे निर्णय बुद्धिमत्तेच्या जोरावर घ्या. कोणत्याही आमिषांना बळी पडू नका. पैशांचे योग्य व्यवस्थापन करा, जेणेकरून भविष्यातील आर्थिक समस्या दूर होतील. एकूण तूळ राशीच्या व्यक्तींना हा आठवडा उत्तम असेल. निर्णय घेताना विवेकबुद्धीचा वापर करा. कामातील संधी सोडू नका. कुटुंब आणि जोडीदारासोबत अधिक वेळ घालवा. आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या. आरोग्याबाबत सजग राहा. प्रत्येक गोष्टीत संयम ठेवा. तुमचा आठवडा यशदायी असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.